न्याहाडी येथे जागेच वरती टणे इथे ॲक्सिडेंट झालेले, डायरेक्ट गाडी सरळ खाली गेलेले. वेळोवेळी इथं मोठ्या प्रमाणात ना ॲक्सिडेंट होतात. किती जणांचे प्राण गेलेले आहेत इथे. आणि ही बघू शकता गाडी आहे पार्सलची, सुदैवाने कोणती जीवितहानी झालेली नाही. ड्रायव्हरसोबत आपण एक बातचीत करूया.
बोला.
कसं काय झालंय?
हे उतरायला गाडी टायर पंक्चर झाला इथं खड्ड्यामध्ये गाडी आपली खाली गेली.
हां हां, हे बघा, हे पण आताच काम झालंय. कशी क्वालिटी आहे बघा कामाची, एकदम झकासमध्ये. निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे पण ठेकेदारांना त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे, कारण का इथं कितीतरी वेळोवेळी ॲक्सिडेंट झालेले आहेत. काय सांगू शकता तुम्ही?
हे जे काम ज्या कंस्ट्रक्शनवाल्यांनी केलंय
आणि रस्त्याचं काम झालं.
हो
त्या कामाला काम करताना त्यांना थोडीफार जनाची नाही तर मनाची थोडी लाज वाटली पाहिजे होती.
हो,
कारण तुम्ही काम केलंय राईटला आणि टर्न दिला लेफ्टला. ड्रायव्हरने काय करायचं? ज्याने काम केलंय त्याला म्हणा तू गाडी घेऊन ये, माझी गाडी मी तुझ्याजवळ देतो. तू फ्लो दाखवला राईटचा आणि टर्न आहे लेफ्टला, तू कसं काय इथं कटडे पाहिजे होते साईडला, कटडे पाहिजे होते दोन्ही साईडला कटडे पाहिजे होते. खाली नदी आहे, जर एखादा जीव गेला तर तो भरून देणार आहे का?
वरती पाट्या नाही.
नाही भरून देऊ शकत. मग त्याला त्या कॉन्ट्रॅक्टर कोणी असेल त्याच्या हा गुन्हा दाखल केला पाहिजे की अशी कामं का करतो, अशी कामं का करतो तो.
नाही देऊ शकत. हम्म.
नसन नसन जमत तर काम सोड करून करायचं सोडून दे ना.
हो
तुम्हाला नसन लोकांचा जर जीवच तुम्हाला घ्यायचा असेल तर कशाला कामं करता तुम्ही? एवढं मोठं काम चालू आहे तिथं बघा किती डिसिप्लिन चालू आहे.
हो,
ते राजस्थानवाला जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो बिचारे कसं डिसिप्लिनमध्ये काम चालू आहे. रोडचं काम चालू असताना तिथं डिवायडर ठेवलेत त्यांनी, रेड बॉक्स ठेवलेत की इथून जाऊ नका, रोडची कामं चालू आहेत. आणि तुम्ही ज्या ठिकाणी जे काम केलंय, खाली नदी आहे, पुढं अरुंद पूल आहे, तुम्ही कसा फ्लो काढलाय दाखवा बरं जरा, दाखवा जरा कॅमेऱ्यामध्ये. कोणी बोलत नाही म्हणजे काही फायदा घ्यायचा का?
वेळोवेळी प्रस्ताव दिलेले आहेत तरी पण अं, प्रशासन दखल घेत नाही. इथं कितीतरी जीव गेलेले आहेत. याच्या आधी पण इथे एक मोटरसायकलवरती ॲक्सिडेंट झाला होता.
मुलगा जो मयत झाला तिच्यावर त्या कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता.
हो,
तुम्ही उलट गावकऱ्यांनी शांत बसले गावकरी, ते गुन्हा दाखल त्याच्यावर करायला पाहिजे होता की ब- जीव गेला तरी तुम्ही शांत बसता, याचा अर्थ काय?
हे ड्रायव्हर होते ते. कसं काय, तुम्ही काय सांगू शकता?
चुकी झाली.
काय नाही, तुम्ही सांगितलं बरोबर.
हा,
वरती पाटी नाही, काय नाही, आपलं वळण इथं खाली किंवा
हम्म.
पाठी नाही, रिव्हरला पाठी नाहीत, दिशादर्शक फलक नाही आहेत.
हां हो,
तुम्हाला उजवीकडे वळायची का डावीकडे वळायची ही दिशादर्शक फलक लावणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्या फाईव्ह मध्ये बसतंय का?
आणि हा
कॉन्ट्रॅक्टरने जसे रोड बनवलेत कशामध्ये केले, कोणत्या टेंडरमध्ये काम पास केले, कोणी पास केले, ही सगळी चौक सखोल चौकशी झाली पाहिजे.
आणि वळण वळण पण आहे, चुकीचंच आहे ना.
नसन तर आम्हाला आमच्या पद्धतीने निर्णय घ्यायला.
हो, बरोबर आहे. धन्यवाद.